New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
खुनी हल्ल्यात अटक केलेल्या दोघांना आज शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयात हजर केलं. आकिब इम्रान मुल्ला, शोएब इम्रान मुल्ला या दोघांना न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोयता हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या आकाश सासने याची प्रकृती सध्या स्थिर आहे. दरम्यान परप्रांतीय कामगाराला दगडाने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी खुनी हल्ल्यातील जखमी आकाश सासने याच्यासह तिघांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद अबुनसर अमजद शेख यांनी पोलिसात दिली. ही घटना खुनी हल्ल्याच्या 3 तास आधीच नदीवेस नाका मुजावरपट्टी येथे घडली होती. दारू पिण्यासाठी 100 रुपये न दिल्याने सासने यासह तिघांनी शेख याला घराचा बंद दरवाजा दगडाने तोडून घरात प्रवेश करून मारहाण केली. यामध्ये शेख याचे 2 चुलत भाऊही जखमी झाले.